नमस्कार, Maharashtra News वनच्या बातमीपत्रात आपलं सर्वांचं मनापासून स्वागत. संत सद्गुरू गोदड महाराज रथ महामार्गाच्या रस्त्याचे कामाचे भूमिपूजन, पोस्ट ऑफिस ते कापूरवाडी या कामाचे भूमिपूजन जिल्हा परिषद सदस्य पैलवान प्रवीणदादा घुले पाटील यांच्या हस्ते करण्यात आले. त्यावेळी कर्जत नगरपंचायतच्या महिला नगराध्यक्षा श्री रोहिणीताई सचिन भैया घुले पाटील, नगरपंचायत उपनगराध्यक्षा संतोषाप्पा म्हेत्रे, नगरसेवक सतीश काका पाटील, नगरसेवक प्रसाद शेठ डोकेकर, भाजप महिला शहराध्यक्षा श्रो आरतीताई थोरात, नगरसेवक भाऊसाहेब तोरमोले, नगरसेवक सुनीलदादा शेलार, नगरसेवक रवी सुपेकर, नगरसेवक मोनालीताई तटे, नगरसेवक कुलते काकू, नगरसेवक ज्योतिताई शेळके, नगरसेवक विनोद भैया दळवी, अन्नक्षेत्र मंडळाचे सचिव तानाजी सर पाटील, वार्डातील सर्व नगर नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. कर्जत जामखेडसाठी सोमनाथ थोरात, Maharashtra News वन, कर्जत.